नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
गोकुळ शिरगाव व शिरोळ परिसरात खरेदीचा बहाणा करून बेकरी आणि किराणा दुकानामध्ये महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने जबरदस्तीने चोरणाऱ्या दोन चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली आहे. तर त्यांच्याकडून तीन गुन्ह्यांचा उलगडा झाला असून त्यांच्याकडून सोन्याचे दागिने व एक चारचाकी व दोन मोटारसायकली असा तब्बल नऊ लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. संशयित आरोपी हे बेकरी किंवा किराणा दुकानात महिलांना लक्ष्य करून चारचाकी व दुचाकी वाहनांवर वेगवेगळे नंबर प्लेट आणि स्टिकर्स लावून गुन्हे करत आहेत. या घटनांचे गांभीर्य लक्षात घेऊन कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना तपासाच्या सूचना दिल्या. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्या पथकाने सांगवडे येथे शिरोळ परिसरातील सुमारे ऐंशी ते नव्वद सीसीटीव्ही फुटेज तपासले. तसेच मिळालेल्या वर्णनानुसार सर्वत्र गस्त सुरू होती. दरम्यान पथकाला या वर्णनाचा संशयित इसम एका गुन्ह्यात वापरलेली चारचाकी असून तो गाडीची नंबर प्लेट व स्टिकर्स वारंवार बदलत असतो. तसेच त्यांचा एक साथीदार गुन्ह्यातील चारचाकी घेऊन तावडे हॉटेल ते सांगली फाटा जाणाऱ्या रोडजवळील पंचगंगा नदी परिसरात पीर बालेसाहेब दर्ग्याच्या जवळ आले असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने त्या ठिकाणी छापा टाकून इब्राम समसुद्दीन मोमीन वय वर्ष अडतीस, राहणार बेघर वसाहत हेरले, तालुका हातकणंगले व सुदामा हनुमंत कुंभार वय वर्ष चाळीस, राहणार आंधळी, तालुका पलूस यांना ताब्यात घेतले. या दरम्यान त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी गोकुळ शिरगाव आणि शिरोळ येथील सोन्याच्या दागिन्यांच्या चोरीची कबुली दिली. तसेच पंधरा दिवसांपूर्वी सी बी ए एस परिसरातून एक मोटारसायकल चोरी केल्याचेही सांगितले. तर मोमीन व कुंभार या दोघांविरुद्ध जबरी चोरीचे दोन आणि वाहन चोरीचा एक असा एकूण तीन गुन्ह्यांचा उलगडा झाला असून त्यांच्याकडून सोन्याचे दागिने, एक चारचाकी व दोन मोटारसायकली असा तब्बल नऊ लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पुढील तपास गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, सुरेश पाटील, हिंदूराव केसरे, रुपेश माने, दीपक घोरपडे, संजय पडवळ, अमित सर्जे, सूरज बर संतोष बर्गे, रामचंद्र कोळी व सुशील पाटील यांनी केली.